खूप खूप मनापासून स्वागत. चला मंडळी जॉईन होतात तोवर आपण गप्पा मारूयात. तुम्हाला काही छान छान प्रश्न असतील तर ते विचारले तरी चालेल. येस, आपण बघूयात किती मंडळी जॉईन होत आहेत आणि मग लगोलग सुरू करूयात. तर अल्पोपहार म्हणजे आपण लाईव्हमध्ये वेगवेगळ्या सिरीज केल्या आहेत. तर ज्यामध्ये पहिली सिरीज होती स्वयंपाकाची पूर्वतयारी. तर स्वयंपाकाची लाईव्ह मलाच दिसत नाहीये. तर स्वयंपाकाची पूर्वतयारीमध्ये ना आपण छान असे एपिसोडिक सिरीज केली, 12 एपिसोडची सिरीज आहे, ज्यामध्ये तुम्ही लसूण पटकन कसा सोलावा, कढीपत्ता खूप दिवसांसाठी कसा टिकवून ठेवू शकता, वेगवेगळ्या पेस्ट कशा करायच्या, सुका भाजीचा मसाला कसा करायचा, तर हे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो जाऊन नक्की बघा. येस, मंडळी जॉईन व्हायला सुरुवात झालेली आहे. आणखी काही मंडळी जॉईन होईपर्यंत वाट बघूयात आणि मग आपण सुरू करूयात. तर आता ही नवीन सिरीज आपण सुरू केली आहे गेल्या वेळेपासून, ती म्हणजे अल्पोपहारचे वेगवेगळे पदार्थ. आता अल्पोपहार म्हणजे काय? नाश्ता. मग तुम्ही तो सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, प्रत्येकाची लहान भूक आपण म्हणू शकतो, त्याला अल्पोपहार म्हणू शकतो. तर आता आपण छान असे अल्पोपहारचे वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत. गेल्या एपिसोडमध्ये पण आपण नाचणीचं आंबील कसं करायचं ते केलं होतं. आज अगदी पारंपरिक पदार्थ करणार आहोत. खूप हायली रिक्वेस्टेड आहे. जे काही लाईव्ह कुकिंग वर्कशॉप मी केले ना, त्यामध्ये हे लाडू मी दाखवलेत ऑलरेडी. आता आज पहिल्यांदा मी हे दाखवणार आहे. आणि यापूर्वी म्हणजे 2018मध्ये माझं पहिलं पुस्तक प्रकाशित झालेलं, त्यामध्ये पण या लाडवाची रेसिपी मी दिलेली आहे. प्राजक्ता वेंगुर्लेकर, हाय ताई, खूप छान दिसताय, कुर्ती खूप छान दिसते, thank you so much. So काही अजून मंडळी जॉईन होतात, थोडं थांबू आणि मग हे कुठले लाडू आहेत, कसे आहेत ते आपण बघूयात. आमच्या घरात हे लाडू सगळ्यांना खूप आवडतात, म्हणजे हिट, सुपर हिट आहे. मनस्वीला, मंथनला. काही प्रश्न असतील तर नक्की सांगा. श्रद्धाजी केनेकर, मी तुमच्या रेसिपी सगळे फॉलो करते, thank you. Shafia जी मनियार, काला मसाला कैसे बनाते हैं? तो शाफिया जी, काला मसाला बाय मधुराज रेसिपी आप यूट्यूब पे सर्च करना. मैंने ऑलरेडी रेसिपी पोस्ट की है, काफ़ी पुरानी रेसिपी है, 2019 की होगी शायद, तो ज़रूर चेक करना. या फिर मसाला बाय मधुराज रेसिपी यूट्यूब पे सर्च करना. गोड़ा मसाला, काला मसाला, कांदा लहसुन मसाला, अलग अलग वेरिएशन है, आप जाके ज़रूर चेक कर सकते हैं.
Purva's recipe Marathi, हाय ताई, good afternoon. Good afternoon. Purva's recipe मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन नक्की सबस्क्राईब करा. छान छान रेसिपी, नवनवीन रेसिपी पदार्थ शिकण्याकरता. चला आणखी मंडळी जॉईन होतात. Nayanji Jadhav, hi ma'am, you are looking gorgeous, thank you. The Samra, ऐका, उपमामध्ये दही टाकलं की ते मऊ होतं, अगदी मऊ होतं आणि त्याची चव पण मला उपम्यापेक्षा ना सांज्यामध्ये दह्याची किंवा ताकाची चव जास्त आवडते. उपमा आहे तसा खायला, फुलवलेला पांढरा शुभ्र उपमा खायला छान लागतो. हाय हाय. तर काही मंडळी आणखी जॉईन होऊ देत. ताई मी तुमची खूप मोठी फॅन आहे, लव you. Hi Mayaji, thank you. मला तुमच्या सर्व रेसिपी खूप आवडतात भाग्यश्रीजी, thank you so much. So थोडा आणखी एखाद मिनिट थांबू, मग आपण लाईव्ह सुरू करूयात. रुपालीजी सुर्वे, ताई मला आवळ्याच्या गोड लोणच्याची रेसिपी सांगा. आवळ्याचा आहे ना छुंदा रेसिपी मी पोस्ट केली आहे, कमाल लागतो हा, इन्स्टंट व्हर्जन आहे. आवळा बाय मधुराज रेसिपी जरी सर्च केला तरी आवळ्याच्या वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. संगीताजी हाके, कांदा लसूण मसाला पाहिजे आहे, तर काही काही कारणास्तव मसाले आउट ऑफ स्टॉक आहेत, आले की मी रितसर अनाऊन्स करेल. श्रद्धाजी किणेकर, ताई मेथकूटची रेसिपी सांगा. मेथकूटची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली आहे. मेथकूट बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च केलं ना तुम्हाला बघायला मिळेल. सुनीलजी तोडल, ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मला खूप आवडतात, खूप छान माहिती सांगता, thank you so much. CKP नाश्ता सांगा ना. CKP आहे ना, काही काही पदार्थ मी पोस्ट केलेले आहेत ऑलरेडी. कोबीचं भानोलं पोस्ट केलेलं आहे. त्याचसोबत मला वाटतं मला आता नाव आठवत नाही, पुरणपोळीपासूनचा एक पदार्थ असतो तोही पोस्ट केलेला आहे. पुरणाचा, पुरणपोळीचा नाही. तेलपोळीची रेसिपी पोस्ट केली आहे. आणि आणखी म्हणजे CKP महिला सुगरणी असतात, म्हणजे तिथे क्युझिन आहे ना मी असे फार जपून जपून छेडते जेव्हा कम्युनिटीचे क्युझिन असतात. तर मला अगदी असं सांगायला आवडेल की कम्युनिटी वाईज क्युझिन आपण जर बघितलं ना, सगळ्याच महिला खरंच छान करतात, पण ती जी कलाकुसर आहे, लकब आहे पदार्थांमध्ये, बारकावे आहेत, ते CKP सुगरणींसारखं अचीव करणं थोडं कठीण आहे, अगदी मनापासून सांगते. स्वातीजी शिवडे, हाय ताई, तुमचे व्हिडिओज खूप छान छान असतात, thank you. बरं, याचा अर्थ की बाकी कम्युनिटीतल्या महिला छान नाही करत असं नाही, बाकीही सारस्वत आहे, कोकणी आहे, तर कम्युनिटी वाईज जे जे आपण पाठारे प्रभू आहे पदार्थ बघतो तेही उत्तमच असतात.
पल्लवीजी कुटणे गुळाले, हॅलो ताई, मी फर्स्ट टाइम ऐकले तहान लाडू. येस, चला आता आपण रेसिपीकडे वळूयात. का बऱ्यापैकी मंडळी जॉईन झालेली आहेत, तर रेसिपी सुरू करूयात. पण त्यापूर्वी आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपण तुमच्याकरता खास घेऊन आलेलो आहे. छान स्टेनलेस स्टील फिनिश आहे, जाडजूड वजनदार आहेत. madhurajrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करणं शक्य नसेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन ऑर्डर इतका मेसेज करा, घरपोच तुम्हाला पाठवण्यात येईल. प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये GST, shipping सगळं इन्क्लुडेड आहे. चला आता तहान लाडूच्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते घेऊया, बघूयात. इथे आहेत या 1.5 कप साळीच्या लाया, ज्या लक्ष्मीपूजनला आणतो ना आपण त्या. सुकं किसलेलं खोबरं आहे अर्धा कप, अर्धा कप फुटाणे आहेत ज्याचं साल काढून घेतलंय, शेंगदाणे आहेत, धने जिरे, साजूक तूप आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट आपलं इथे गुलकंद आहे. आता यामध्ये खूप सारे प्रकार तहान लाडूमध्ये व्हेरिएशन्स तुम्हाला बघायला मिळतील. रिजन वाईज म्हणजे प्रांत वाईज तुम्हाला वेगवेगळे व्हेरिएशन्स बघायला मिळतील. जिथे जे पिकतं तिथे ते शिजतं. त्याप्रमाणे कोकणात लाल लाह्या येतात, लाल तांदळाच्या लाह्या त्यापासून केले जातात. काही ठिकाणी शिंगाड्याच्या पिठाचे केले जातात. मराठवाड्यात म्हणाल तर हे तहान लाडू सेम ज्वारीच्या लाह्या असतात ते वापरून केले जातात. पण साळीच्या लाह्या एनिवे माझ्याकडे होत्या म्हणून त्या वापरते. पण पीठ तुमच्या घरी इव्हन गव्हाचं पीठ वापरून केलं तरी चालेल, शिंगाड्याचं पीठ चालेल. सो शरीराला थंडावा, नाचणीचं पीठ देखील चालेल. ज्या पिठाने शरीराला थंडावा मिळतो ते पीठ तुम्ही इथे वापरू शकता. फक्त ती पीठ साजूक तुपात छान भाजून घ्या. आता यामध्ये ना आवर्जून धने आणि जिरे घातलं जातं. येस, या लाडूची ही खासियत आहे, वेगळेपण आहे. हे दोनही आहे ना शरीराला थंडावा देण्यासाठी मदत करतात. त्यामुळे याचा आवर्जून मला माझी आजी करायची तेव्हा हे दोन पदार्थ अगदी असायचे, धने आणि जिरे, जे शरीरातली उष्णता कमी करतात. आता हे दोन्ही तव्यामध्ये घालून घेऊयात आणि हलकेसे भाजून घ्यायचे. खूप करपवायचं नाही, हलकंसं त्यातलं जे मॉइश्चर आहे ते काढून घ्यायचं आणि त्याला सुवास तर मिळाला पाहिजे. आता तुम्ही कुतूहलाने विचारत असाल धणे जिरे कोण घालतं? येस, पारंपरिक तहान लाडूची रेसिपी आहे. याचा मुख्य हेतू हाच आहे की उन्हातान्हात जेव्हा तुम्ही थकून भागून घरी येता, तहान लागलेली असते, तर अशा वेळेस उन्हातून आल्या आल्या गटा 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 पाणी पिण्याऐवजी लहान मुलांसाठी म्हणून हे तहान लाडू केले जातात की आलं की आधी लाडू खा, जो अगदी शरीरातला थंडावा कमी करण्यासाठी मदत करतो. निगुतीने तो खा आणि मग त्याने तहान तर तुमची शमतेच, त्याचसोबत पौष्टिकही आहे. तर प्रवासात जेव्हा जातो ना आपण तेव्हा बऱ्याचदा हे म्हणजे पूर्वीच्या कादंबऱ्यांमध्ये पण तुम्हाला याचा उल्लेख सापडेल, तहान लाडू, भूक लाडू. तर आज आपण तहान लाडू करतोय. भूक लाडूचे पण वेगळं व्हेरिएशन आहे. जो सिरियलमध्ये दाखवला जातो तो भूक लाडू नाहीये, मलिदा लाडू काही काही जण करत असतील, पण गव्हाच्या पिठाचे करतात ते भूक लाडू, की त्याने पटकन तुमची भूक भागली जाते म्हणून ते भूक लाडू. आणि हे जे आहेत वेगवेगळे शरीराला थंडावा देणारे जिन्नस वापरून केले जातात ते म्हणजे तहान लाडू. चला आता हे बघा, हे छान आपलं खमंग भाजलं गेलंय. आता हे भाजलेले जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यातच डायरेक्ट काढून घेऊयात. आता हे थंड होतंय तोवर फुटाणे घेते. फुटाण्याच्या ऐवजी फुटाण्याची डाळ जरी वापरली, पंढरपुरी डाळ, तरी चालेल. टरफल काढलेले फुटाणे आहेत हे. वा वा, बघा दमदमीत असतात फुटाणे खाण्यासाठी, प्रोटीनयुक्त असतात. म्हणजे किती विचारपूर्वक हे पदार्थ डिझाईन केलेले आहेत. तर हे फुटाणे देखील आपल्याला भाजून घ्यायचे. जरी हे भट्टीमध्ये भाजलेले असले तरी थोडीशी आर्द्रता असते, ती काढून ते खुटखुटीत करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे फुटाणे देखील भाजून घेते मी. ब्युटी केअर प्रोडक्ट्स, हाय मधुराताई, हाय. सो तुमच्याकडे तुम्हाला माहीत आहे का की हे तहान लाडू कधी ऐकले का? ऐकले असतील तर तुमची आजी किंवा पणजी हे कसे करायचे कमेंट करून नक्की कळवा. चला आता हे भाजलेले फुटाणे हे देखील आपण मिक्सरमध्ये काढणार आहोत. पण हे मिक्सरमध्ये काढण्यापूर्वी आहे ना, यामध्ये हे जे भाजलेले धने जिरे आहेत हे फिरवून घेऊन त्याची पूड करणं गरजेचं आहे. त्यामुळे हे मिक्सरला बारीक करूयात. येस, हे बघा छान दळले गेलेत, पण थोडंसं आणखी फिरवून घेते. तर माझी आजी करायची ना ती अशीच हलकेसे जाडसरच दळून घ्यायची, पण आजकालची मुलं त्यांना हे आवडत नाही असं, म्हणून थोडं आणखी फिरवून घेते.
हे ना, हे असं भाजलेल्या धण्याचं एखादं टरफल खाताना आलं पाहिजे दाताखाली. आता यामध्ये हे भाजलेले फुटाणे घालूयात आणि याच तव्यामध्ये आता शेंगदाणे घालूयात आणि शेंगदाणे देखील छान भाजून घेऊयात. आता पूर्वीच्या काळचे प्रोटीन काय तर फुटाणे आणि शेंगदाणेच, तेव्हा सुकामेवा फार नसायचा, त्यामुळे मी इथे सुकामेवाचा अजिबात वापर करत नाहीये. बरं, तुम्हाला हवं असेल तर घातलं तरी काही हरकत नाही. वा, चला हे भाजून होतंय तोवर थोड्या गप्पा मारायला काही हरकत नाहीये. माझी आजी करते उज्ज्वलाजी शेरी. येस. दीपालीजी जाधव ताई, मला मसाले ऑर्डर, मसाले सध्या काही कारणास्तव आउट ऑफ स्टॉक आहेत. आवाज वेगळाच वाटत आहे कारण गेली 4-5 दिवस आजारी आहे, व्हायरल, सो जस्ट रिकवर होते, त्यामुळे आवाज वेगळा आहे, आवाजात फरक पडला आहे. <laughs> आजारी आहे त्यामुळे पडला, बाकी काही नाही. बाकी मला कुठलंच व्यसन नाही आहे, मी काहीच वेगळं पित नाही ज्याच्यामुळे माझा आवाज बदलेल. व्हायरल आहे त्यामुळे आवाज बदललाय. विमलजी हुळे फक्त सिरियलमध्ये ऐकले. येस, अलीकडे स्टार प्रवाहावर एक सिरियल, एक मालिका आली होती, त्या मालिकेमध्ये या लाडवांचा आवर्जून उल्लेख आहे. आणि येस, 2018मध्ये जे आपलं पहिलं पुस्तक प्रकाशित झालं त्यामध्ये पण या लाडवाची अशीच रीतसर रेसिपी दिलेली आहे. सो पुस्तक असेल तुमच्याकडे तर जाऊन नक्की चेक करा. अपेक्षाजी दळवी, काय बनवत आहात? मी बनवते तहान लाडू, जे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पोटभरीचे पण होतात, शरीराला थंडावा पण देतात. चला, शेंगदाणे भाजत आलेले आहेत. तहान लाडू. हॅलो फ्रॉम सियाटल, तुमचे व्हिडिओज बघून आम्ही इथे बनवू शकतोय. Thank you ताई, thank you Kunalji Bidkar. आणि तुम्ही <laughs> I hope की तुम्ही आज नाईट शिफ्ट करता आहात, कारण मला असं वाटतं की बरीच रात्र असणार आहे आत्ता सियाटलमध्ये. किरणजी मौंडेकर, हॅलो ताई, तुमच्या रेसिपीज खूप छान असतात, खूप छान होतात. Thank you so much. चला आता हे शेंगदाणे यामध्ये घालूयात, पण आधी थोडेसे फुटाणे कुटून घेऊयात.
अगदी सध्या हे फिरलंच गेलं नाहीये. चला, आता आपल्या मिक्सरमध्ये पण काही तांत्रिक बिघाड झालेला दिसतोय. चल, हरकत नाही. हे शेंगदाणे तरी आपण तुर्तास यामध्ये काढून घेऊयात भाजलेले. आणि या तव्यामध्ये साळीच्या लाह्या घालूयात आणि याही छान अशा खुटखुटीत होईस्तोवर भाजून घ्यायच्यात. तोवर मी दुसरं मिक्सरचं भांडं आणते. माझ्यासारखाच मिक्सर देखील आजारी पडलाय, तेही लाईव्हमध्ये. चला, आता हे सगळे जिन्नस दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शिफ्ट करते. आणि हे दळून घेऊयात एकत्र. बघा, खूप बारीक नाही केलेलं, हलकंसं ओबडधोबडच ठेवलं. आणि या साळीच्या लाह्या या देखील छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या. येस, होत आल्यात बघा. तर यामध्ये ना लाह्यांमध्ये साजूक तूप घालते, म्हणजे त्या आणखी खुटखुटीत किंवा कुरकुरीत व्हायला मदत होईल. नाही घातलं तूप तरी हरकत नाहीये. ताई, तुमचा ड्रेस खूपच छान आहे, खूप स्वादिष्ट आणि हेल्दी राहा. Thank you so much. लहान म्हणजे 5 वर्षाच्या मुलांना खाऊ घालू शकतो का? अगदी, म्हणजे मला तर असं वाटतं 3 वर्षाच्या पुढील मुलांनी, वयस्कर माणसांनी देखील हे लाडू अगदी अगदीच खाऊ शकतात. उन्हाळ्यात काय होतं ना, भूक तशीही मंदावते, त्यामुळे हलका फुलका आहारमध्ये हे अगदीच आवडीने खाऊ शकतात सगळे. बघा, लाह्या पण छान अशा भाजल्या गेल्यात. आता या भाजलेल्या लाह्या देखील मिक्सरमध्ये काढूयात.
आणि आता याच तव्यामध्ये सुकं किसलेलं खोबरं घालूयात. हे देखील भाजून घ्यायचं हलक्याशा सोनेरी रंगावर. आणि खोबरं भाजतंय तोवर हे जे जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत हेही एकजीव करून घेऊयात. येस, बघा छान दिसतंय प्रकरण. आणि हे बघा ते होतंय तोवर आपलं खोबरं देखील छान असं भाजून झालंय. खूप करपवायची अजिबात गरज नाही, हलकंसं त्याचं कच्चे पण आहे ते केलं पाहिजे. That's it. आता हे गॅस बंद करते, हे ठेवूया तिथे. आणि आता हे सगळं एकत्र पुन्हा एकजीव करायचं. आणि आता थोडीशी तयारी करते मी, तुम्हाला ते सगळं छान दिसावं याकरता. येस, आता हे छान असं रवाळ दळून घेतलंय आपण. यामध्ये तुम्हाला सांगते, जनरली जेव्हा आजी हे लाडू करायची तेव्हा यामध्ये खडी साखरेचा वापर करायचा किंवा मग गूळ किंवा खडी साखर, आणि मग ते मिश्रण काढून थोडं तूप लावून लावून त्याचे लाडू वळायचे. म्हणजे खडी साखर बेसिकली काय शरीराला थंडावा देण्यासाठी वापरतो, पण इथे तुपाचा वापर कमी करूयात. आणि त्यासाठी इथे मी घालते गुलकंद 4 चमचे. कमाल चव येते या लाडवामध्ये गुलकंदाची, बाइंडिंगही या गुलकंदाने छान येतं आणि लाडूची चव अगदी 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 वेगळी आणि कमाल लागते. त्यामुळे गुलकंद घालाचं. छान लाडू वळला जाईल असं आपल्याला गुलकंद यामध्ये घालायचं आहे. 2 चमचे घातलं होतं, आता आणखी 1 चमचा घालते.
वा, बघा, येस, छान लाडू वळला जातोय. That's it. आता यापेक्षा जास्त आपल्याला गुलकंद घालायचा नाहीये. काय सोपी केली आहे बघा रेसिपी मी तुमच्याकरता, की जेणेकरून पारंपरिक आहे, पाक बीक करायचं टेन्शनच नाही आणि तरीही एकदम रुचकर लागेल, चवदार लागेल आणि शरीराला थंडावा देईल. चला आता याचा लाडू वळत. वा, बघा अप्रतिम झालेलं आहे प्रकरण. मस्त लाडू देखील वळला जातोय, चवही छान लागते आणि एकदम रिफ्रेशिंग होतो चवीला. वा, हे बाजूला घेते आणि आणखी एक लाडू तुमच्याकरता वळते. बघा किती सोपं होतं हे प्रोसेस फॉलो करायला. वा, दिसायलाही खूप छान दिसतात. आता आवडीप्रमाणे यावर तुम्ही एखादा सुकामेवा टोचू शकता, पिस्ता लावू शकता, जे काही हवं ते. चला पिस्ता घेऊ का तुमच्या सोयीकरता, दिसायला छान दिसेल आणि सगळ्यांनाही त्याचं आकर्षण वाटेल. चला पिस्ता घेते मी. सो इथे काही पिस्त्याचे काप घालून घेते, जेणेकरून लाडूला आपल्याला ते लावायला सोपं पडेल. बघा लाडू हलकासा वळत आला की हातावर पिस्ता घ्या आणि या लाडूला असं घोळून घ्या. येस, अगदी सोप्या पद्धतीने बांधले जातात हे लाडू. हे बघा, तुमच्याकरता पिस्ता पण लावते की अगदीच काहीच केलं नाही, सजावट असं नको बाबा. चला वा, बहारदार मस्त दिसतात लाडू एकदम.
गुलकंदाचा ट्विस्ट मी ॲड केलेला आहे. पारंपरिक मेथडमध्ये गुलकंद नसतं बरं का, नाहीतर मला सगळ्या आजी येऊन मारतील. तर गुलकंदामुळे तुपाचा कमी वापर होतो या लाडवामध्ये. तो जी गुलकंदाची चव आहे, रिफ्रेशिंग चव, ती कमाल लागते. आणि बाकी जरी पदार्थ यामध्ये बोरिंग वाटले तरी ते सपादून जातं यामध्ये. त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर गूळ घालून करा, काही हरकत नाहीये, पण गुलकंदच घालून करा असं मी आवर्जून सांगेल. चला, काही लाडू आपले तयार आहेत. खाल्ल्याशिवाय मी काय लाईव्ह माझं बंद करणार नाही. तर कशी वाटली ही रेसिपी तहान लाडूची, कमेंट करून नक्की सांगा. बहारदार होते. वा, गोडीला अगदी परफेक्ट झालाय. हे जे सगळे पदार्थ आपण भाजून घेतले ना, त्याचा खमंगपणा, खुसखुशीतपणा त्या लाडवामध्ये उतरतो आणि चव अफलातून आहे. आणि खाताना ना अजिबात लक्षात येत नाही की अरे याच्यात घातलंय काय काय. मध्येच फुटाण्याची चव लागते, मध्येच धण्याची चव लागते, मध्येच जिरं पण येतं दाताखाली, शेंगदाणा येतो, खोबऱ्याची चव वेगळी लागते आणि पीठ काय घातलं हे अजिबात कोणाला कळणार नाही. त्यामुळे लक्ष्मीपूजनच्या जर साडीच्या लाह्या उरल्या असतील तर कशा वापरायचा प्रश्न पडला असेल, तहान लाडू करून ठेवा. काय विचार करून हे ना आपल्या पूर्वजांनी पदार्थ डिझाईन केले असतील. वा, नक्की करून बघा. मुख्य म्हणजे गुलकंद घालून करा. गुलकंद नसेल तर मग खारीक, खारीक नाही, खजूर घालून करा. ओला खजूर छान होतात. फ्रीजमध्ये ओलं किसलेलं खोबरं खवट होणे आणि फ्रीज नसेल तर काय करावे? मग मी सजेस्ट करेल सूरजची, इन that case fridge नसेल तर जिथे ओलावा असतो ना तिथे ते पटकन खराब होतं. वैशालीजी अकलकर, ताई मी तुमच्या रेसिपी बघून करते, अगदी उत्तम होतात. Thank you so much. मला आता खरं थांबवत नाही आहे, हे इतकं चवदार झालं आहे. आणि मनस्वीच्या आता डब्याची सोय झाली, तिला डब्यामध्ये हे असलं नेला खूप आवडतं प्रकार. आणि मेन गुलकंदाचा स्वाद असेल ना तर तिला असंच गुलकंद खायलाही तसं आवडतं, पण त्या चवीचे पदार्थ खायला तिला आवडतं. मेजरमेंट कप स्पूनचा सेट आलेला आहे, त्यासोबत असं छानसं हस्तलिखित स्वरूपात हरवलेलं पत्र पण आहे. madhurasrecipeclub.com या वेबसाईटला जाऊन तुम्ही हे ऑर्डर करू शकता.
भूक लागलेली आहे, जेवण करायचं आहे आणि हे लाडू खरंच बहारदार झालेत. पुन्हा भेटूयात अशा छान रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि हे तहान लाडू नक्की करा आणि खात राहा.